Good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर झालेली आहे सकाळची सुरुवात आपली. तर इथे चाललेला आहे स्वयंपाक माझा. तर आज थोडीशी घाई गडबड आहे माझ्याकडं. तर कृष्णा जाणार आहे आईकडं, तर त्याचं चाललेलं होतं, त्याला जायचं आहे. तर त्याचं चाललं होतं, माझं चाललं होतं जेवण करून जा आणि सकाळचा टाईम आहे आणि ह्यांच्यासाठी मला डब्बाही बनवायचा होता. तर सकाळी सकाळी तुम्हाला माहीत आहे, कारण लाडूचा क्लास आहे, शाळा आहे, कृष्णाला मात्र सुट्ट्या लागल्या आहेत, पण त्याचं आता अजिबात मन नाही इथं थांबण्याचं. त्याचं म्हणणं आहे की मला दहा बारा दिवस सुट्ट्या आहेत क्लासला, तर मला आईकडं जायचं आहे. पण माझं एक होतं की तो जर गेला तर मग मला करमणार नाही घरामध्ये, कारण लाडू शाळेमध्ये असते. आणि असं कसं ना, कृष्णा पेपर हे होते तेव्हापासून कृष्णा जरा बोलका आहे, तर त्यामुळं जरा त्याची कंपनी छान वाटते. पण त्याचं मन आहे, त्याला जायचंच आहे. तर मी बोलली चल बाबा तू जा. तर त्याचं उरकून द्यायचं होतं आणि प्लस ह्यांचा डब्बाही बनवायचा होता. तर पाहू शकता मी इकडे भेंडीची भाजी बनवून म्हणजे टा बनवायला टाकलेले आहे आणि नंतर प्लस त्याबरोबरच चपात्याही करून घेत आहे लगेच. आणि कृष्णाला भेंडीची भाजी आवडते आणि ह्यांनाही आवडते, मला आणि लाडूला मात्र अजिबात आवडत नाही. तर माझ्या आवडीचं घेऊन बसाल तर असं काही नाही, मी जे घरामध्ये असेल ते खात असते, कारण करण्याच्या कंटाळ्यामुळं. तर पण लाडूला मात्र आवडत नाही, तर तिच्यासाठी दुसरं काहीतरी बनवायला लागेल. ती शाळेतून आल्याच्या नंतर बघेल आता मी ते जे तिला आवडेल ते बनवेल. तर असं चाललेलं आहे सकाळी सकाळी. तर सकाळची खूप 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 म्हणजे काय खूप धावपळ असते. ते दुपारी बारा वाजेपर्यंत असतं, मग तिथून पुढं थोडंसं स्लो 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 होत होत होतं, तर मग संध्याकाळी चारच्या नंतर परत आणखीन चालू होतं. आणि इथं आल्यापासून ह्या रूमवरती तर मला असं वाटतं जास्तच माझी कसरत होत आहे, म्हणजे एक वेगळी काही <laughs> एक्सरसाइज करण्याची मला गरज वाटत नाही, कारण कारण पाणी भरायचं आहे, कुठं हे करायचं आहे. आणि मी रोज बोलते की मला चालायला जायचं आहे, पण एकही दिवस वेळ भेटत नाही चालायला जायला मला, कारण पाणी कधी रात्रीचं येतं, कधी सकाळचं येतं, त्या पाण्याचा काही टायमिंगच राहिलेला नाही आहे, कसाच टायमिंग नाही आहे. कधी कधीही पाणी सोडतात, कधीही हे करतात. आणि मला हे गोष्ट कळत नाही बाकीचे लोकं का शांत बसतात, कोणच काहीच बोलत नाही त्या पाण्याच्या बाबतीमध्ये. तर मग कारण त्यांना सवय झालेली आहे, मी नवीन आहे, त्यामुळे मला काही ॲडजस्ट होत नाही असंच वाटत आहे मला. तर चला असो, आपलं घेऊ पटकन स्वयंपाक करून. आणि दाजीला बोलली होती मी आज की मला येऊ द्या तुमच्यासोबत, कारण त्यांचं काम आहे ते त्यांच्या मित्राच्या तिथंच आहे. तर मित्राचे मिसेस आहेत, तर त्याही माझ्या खूप छान मैत्रीण आहेत, त्या ताईंची आणि माझी खूप छान मैत्री आहे. तर मी बोलली की मग तुम्ही दो तिथं काम करताय म्हणल्यावरती मला येऊ द्या, कारण माझीही गाठ भेट पडेल त्या ताईसोबत, आणि असंही कृष्णा नाही आहे सोबत. पण हे मला अजिबात घेऊन जायला तयार नव्हते. ते बोलले की मी तिथं कामाला जात आहे, मी काय पिकनिक करायला जात नाही, तू माझ्यासोबत येतेस. मी म्हणलं तुम्ही कामच करा, मी आणि ताई त्या गप्पा मार मारू आम्ही दोघीजणी. वाटलं सर म्हणलं मी संध्याकाळी तुमच्या अगोदर येते, तुम्ही तुम्ही जेव्हा तुमचं काम उरकेल तेव्हा या. पण हे काय म्हणतो ना, ऐकायला अजिबात तयार नाही.
मला बोलले बाई मी सुट्टी घेतो पण तू काय नको येऊ माझ्यासोबत, असं झालं. बरं मी फायनली मग नंतर म्हणलं जाऊ द्या तुम्ही जा. मग मी बोलले की मी त्या ताईंना बोलवून घेते घरी. तर मग बोलले हां ठीक आहे. मी रात मी म्हणलं त्या ताईंना तेवढा निरोप द्या की तुम्हाला बोलवलं आहे घरी म्हणून. तर मग नंतर बोलले हां ठीक आहे, मी त्या ताईंना सांगतो की तुला घरी बोलवलं आहेस म्हणून. तर म्हणलं चालेल तेवढा तरी निरोप द्या माझा. बोलले चालेल. मग मी मी म्हटलं फोन तर मी करेलच. तर हीच बडबड होती दोघांची सकाळी सकाळी. आणि असंच असतं घरामध्ये कोण नसलं ना तर मग आमच्या दोघांची बडबड चालू असते. नाही तर एरवी मुलं वगैरे असले ना तर हे एकीकडेच असतात आणि मी एकीकडेच असते. मी माझे स्वयंपाक वगैरे ह्या नादामध्ये असते. आणि ह्यांना कसं आहे ना जास्त अजिबात जास्त बोलायला आवडत नाही. आणि मी कशी एकदम अशी म्हणतो ना विरुद्ध पार्टी आहे आणि मी कशी एकदम अशी बडबडी आहे, मला बोलायला खूप आवडतं आणि माझ्या नवऱ्याला अजिबात बोलायला आवडत नाही. मी जर दहा शब्द बोलले तर त्यातला ते एखादा शब्दाचं उत्तर देत असतील मला, नाहीतर अजिबात <laughs> म्हणतो ना इग्नोर. मी तर म्हणे मी तर सहज म्हणत असे इग्नोरच करतात ते, अजिबात कुठल्याच प्रश्नाचं उत्तर देत नाही आहेत मला. तर असं असतं, मला तर वाटतं हे प्रत्येकाचंच असेल. मग मी कधी कधी विचार करते की आमचा देवानं काय म्हणून जोडा लावला असेल. एक एकतर मग मी ही तशीच पाहिजे होते, मीही एकदम शांत स्वभाव पाहिजे होता माझा आणि एकदम हे पाहिजे. त्यांचा स्वभाव असा एकदम शांत आहे, बोलायला वगैरे अजिबात जास्त आवडत नाही आणि बोलले तरी मोजकंच बोलतात, खूप काय बोलत नाहीत. आणि राग आला की मग तेही कंट्रोल होत नाही. एकदा राग आला की मग तेही खूप म्हणजे पुन्हा तर ते तर वेगळंच करतात. म्हणजे आपण कसं म्हणतो ना बोलून बसून संभाषण करून कुठल्याही गोष्टी सुटतात, तर त्यांचं तसं नसतं. मग एकदा राग आला की मग ते पार तोडायलाच जातात, अशी कथा आहे. माझं तसं नाही, मग मला रागही पटकन येतो आणि मी शांतही पटकन होते. तर माझा उलट मी म्हणेन माझ्यासारखंच पाहिजे, जे आहे ते तोंडावरती, पोटात मनात अजिबात काही ठेवायचं नाही. मी त्यातली आहे. मी कुठल्याच गोष्टी अशा मनामध्ये जास्त साठवून ठेवत नाही. जे माझ्या मनात आलं की मी पटकन बोलत असते. आणि ह्यांचं तसं नाही, मनात साचवून ठेवतात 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 आणि एकदाच म्हणतो ना ते कसा बॉम्बचा स्फोट होता, मग तसं फुटतात. मग त्यामुळे मला त्याची भीती वाटते की नको बाबा हे नको बोलायला, ते नको बोलायला. मग खूप विचार करून बोलायला लागतं. तर असं आहे माझ्यासोबत तरी. तुमच्यासोबत कसं आहे? मला तर वाटते असंच असेल, कारण बरोबर एका स्वभावाची माणसं सोबत हे शक्यच नाही आहे. कारण दोन्ही हस हसमुख आहेत किंवा दोन्हीही मोकळ्या स्वभावाचे आहेत किंवा दोन्हीही आतल्या गाठीचे आहेत <laughs> असं कुठंच शक्य नाही आहे. एक जर मोकळ्या स्वभावाचं असलं तर एक आतल्या गाठीचं असतं. तर माझ्या घरातही तसंच आहे. तर चला असू द्या, घेत आहे आपलं स्वयंपाक करून आणि कृष्णा जाणार आहे ते मात्र माझ्या डोक्यात आहे. मला तर वाटत आहे की मीही जायला पाहिजे दोन दिवस, कारण आता गुढीपाडव्याच्या पण सुट्ट्या आलेल्या आहेत आणि सोमवारी पण सुट्टी आहे ईदची. काय करू मला समजत नाही. एक मन वाटत आहे की जावं आणि एक मन वाटत आहे की राहावं, पण बघू आता काय होते. तर.
आणि ह्यांच्या चपात्या इकडं ना करत करत एक डोक्यात असतं ते की चपात्या करायच्या बी आहेत आणि त्या थंडही करायच्या आहेत, कारण आपल्याला त्यानंतर डब्यामध्ये भरायच्या असतात. तर ते एकदम मग डब्यामध्ये गरम गरम जर चपात्या भरल्या तर एकदम अशा कसे वेगळ्याच होतात चिखलसारख्या. तर त्यामुळं तेही डोक्यात टेन्शन असतं की गरम बनवायचे आहे असतात आणि नंतर मग त्या थंडही होण्यासाठी ठेवायला ठेवायच्या असतात. तर मी सगळ्या चपात्या इकडे थंड होण्यासाठी ठेवल्या होत्या आणि त्यांच्या चपात्या आता करून झालेल्या आहेत. भेंडीची भाजीही तयार झालेली आहे आणि ह्यांचा डबा ह्यांना आठला म्हणजे आठलाच सकाळी लागतो, तर आठला घराच्या बाहेर पडतात. तर रात्री आत म्हणजे जायचा टाईम आहे की आठला जातात बाबा, पण येण्याचा अजिबात टाईम नाही. पण घरातून पडताना मात्र आठला म्हणजे आठलाच घराच्या बाहेर पडतात. तर ह्यांच्या झालेल्या आहेत चपात्या करून, भेंडीची भाजी भरलेली आहे आणि आता चपात्या त्यांचे काय लागतील ते नाश्ता वगैरे घरी करत नाही, नाश्ता वगैरे त्यांचं सगळं तिकडं कामावरतीच असतं, पण घरून घेऊन जातात. तर साय अशाच चपात्या आपण गरम गरम भरल्यानंतर पूर्णपणे हे होतात, चिखल झाल्यासारखं होतं, तर त्यामुळं ते ते पण करायला ठेवून द्यावं लागतात. तर झालेला आहे स्वयंपाक. तर लाडूबाई आता इथे खेळत आहे मुलीसोबत, छोट्या ही मुलगी शेजारी राहते.
लाडू जाऊ नको वर, खाली ये. चला खाली ये,
आणि जसं इथं आलो ना तसं लाडूच्या खूप अंगावरती झाली. माझ्याकडं जास्त काही येत नाही आहे, पण लाडूकडं खूप जाते. लाडूला खूप आ ती आवडते आणि तिलाही लाडू खूप आवडते.
या खाली चला.
तर कृष्णाचे बघा बड्डेचे बलून होते घरामध्ये लावलेले, जेवढे होते तेवढे सगळेचे सगळे लाडूनं हिलाच दिलेले आहेत आणि आता लास्ट दोन राहिलेले आहेत तेही तिलाच दिलेले आहेत.
जाऊ नको तिथे खाली जाऊ
तर दोघीजणी खेळत होत्या इथं आणि आता झालेले आहेत रात्रीचे सहा वाजलेले आहेत आणि खेळत होत्या दोघीजणी. पण मग मीही आले, कारण मी तरी काय करणार ना घरामध्ये थांबून.
नको म्हणते ती पडून
तर या दोघींचं चाललं होतं आणि मला एक खूप म्हणजे आवडते ती, माझ्याकडे काही जास्त येत नाही तेवढं, मी घेण्याचा प्रयत्न करते पण तेवढं काय येत नाही. मला बघितलं आणि लगेच पळाली.
बसतोय.
परत मग काय वाटलं की ते लाडू पाठीमागं आली की लगेच तिच्याकडे आली वापस आणि फुगे दे म्हणून खूप आरडत होती. तर चला तुम्ही व्हिडिओ ओरिजिनल आवाजामध्ये तिथे तुम्हाला व्हिडिओ टाकून तुम्ही पहा दोघींनी काय काय मज्जा मस्ती केली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुमच्याकडं काय प्रकार आहे तोही सांगायला विसरायचं नाही. नक्की सांगा की कोण मोकळ्या स्वभावाचा आहे आणि कोण आतल्या गाठीचा आहे. तर
चल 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 हे बघ. Bye bye bye. थकूत कशी नाही का मला घाम आला एवढं दमला.
चल ना. बस मग ती खाली चल.
चल हा चल चल.
दे फुगा तिला, तिला फुगा दे.
तिला फुगा दे. धर म्हणा, धर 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 म्हणा, धर म्हणा.
दे. हम्म. दे हा.
बस झालं.
चल आपण खेळूया इथं बस.
तिकडे घेऊन घाल, जिन्याला जाईन. तर ज्या फुग्यांसोबत ती मुलगी खेळत होती, कृष्णाने ना तिला दोन्ही फुगे दिले आणि एक स्वतःसाठी ठेवला होता. आणि आज खूप खुश आहे, कारण आज जाणार आहे तो आजोळी, आईला भेटण्यासाठी जाणार आहे. तर त्याला म्हणजे वाढदिवस होता, त्यामुळे मी काही जाऊ दिलं नव्हतं. म्हणलं मी इथं राहणार, तू तिकडं वाढदिवस आपला इथंच करायचा आहे आणि तूच आमच्यापाशी नाही, यामुळे मी त्याला जाऊ दिलं नव्हतं. पण आज फायनली तो जाणार आहे, तर त्यामुळं खूप आणि खूपच खुश आहे. तर म्हणलं चल, तू गेल्याच्यानंतर मला काय करणार नाही. तर माझे मी आणि तो दोघंजण आम्ही बॉल खेळत होतो. तर असं असतं मुलांचं. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.